हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Wobble. वॉबलचा मराठीत अर्थ झोकांड्या खाणे, लटपटणे, लटलटणे, डुगडुगणे, निश्चय करण्यात डळमळणे किंवा अनिश्चित असणे होत आहे. वॉबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't wobble the table. I am trying to write. दुसरा वाक्य आहे, The whole washing machine began to wobble. तिसरा वाक्य आहे, The government can't afford to wobble on this issue. चौथा वाक्य आहे, A severe cold caused me to wobble.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.